मित्रांनो, मी AMOL kolekar patil. पुण्यामध्ये swarget या ठिकाणी शिवशाही बसमध्ये जो काही श अत्याचार झाला होता त्या तरुणीवरती बलात्कार झाल्याच्या बातम्या सगळ्या ठिकाणी पसरल्या होत्या आणि त्याच्यानंतर सत्तर तास कसं पुणे पोलिसांनी ऑपरेशन करून त्या datta gade नावाच्या आरोपीला पकडलं होतं. त्या केसमध्ये अत्यंत धक्कादायक अशी वळणं समोर यायला लागलेली आहेत आणि अशा काही बाजू समोर यायला लागलेत की हे सगळं बघून तुमचं डोकं चक्रावेल. सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकारे महाशिवरात्रीच्या पहाटेच्या वेळेला त्या तरुणीवरती अत्याचार झाल्याची बातमी सकाळी सकाळी पोलीस स्टेशनला आली आणि ती वाऱ्यासारखी पूर्ण राज्यभर पसरली. त्याच्यानंतर त्या आरोपीला शिव्या घालण्यात आल्या, नराधम बोललो, आपणही व्हिडिओ बनवून त्या आरोपीचा एन्काउंटर करा, ठोका वगैरे बरेच काय काय बोललो. परंतु आज जे काही समजते, आरोपींच्या वकिलांकडून जे काही समजते आणि आरोपीच्या वकिलांनी कोर्टामध्ये जो काही युक्तिवाद केला आणि ती पोलीस कस्टडी मिळावी पण कमी दिवसाची मिळावी अशा प्रकारचं काही जे काही आर्ग्युमेंट आरोपीच्या वकिलाकडनं केलं होतं आणि आरोपीच्या वकिलांकडून अशा काही धक्कादायक माहिती समोर दिले देण्यात आलेले आहेत ते अत्यंत चक्रावणे, डोकं चक्रावणार आहेत. म्हणजे पहाटेच्या वेळेला साडेपाच पाच साडेपाचच्या सुमारास मला वाटते तो चांगली गजबज असते सु swarget स्टेशनच्या बाहेर, लोकांची येणाऱ्या जाणाऱ्यांची गर्दी असते, त्या बाहेर पूर्ण ते पोहे आणि सगळ्या नाश्त्यांच्या हातगाड्या असतात, त्या गाड्यावाल्यांची तिकडे रहदारी असते. आणि ज्या ठिकाणी साताराला जाणारी जी विनावाहक विना तिकीटची लाईन असते त्याच्या अगदी चाळीस मीटरच्या अंतरावरती समोरच ती बंद पडलेली शिवशाही बस होती आणि त्या बसमध्ये अशा प्रकारचा हा सगळा घटनाक्रम घडला. गृहराज्यमंत्री योगेश कदम जे आहेत यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आणि त्या स्टेटमेंटनंतर पूर्ण राज्यामध्ये एक वेगळी संतापाची लाट उठली होती. ते स्टेटमेंट असं होतं की महिलेनी, त्या तरुणीनी कुठल्याही प्रकारचा प्रतिकार का केला नाही, आरडाओरडा का नाही केला, जर असं काही केलं असतं तर आजूबाजूची लोकं मदतीला आली असती. पहिल्यांदा जेव्हा हे ऐकलं त्यावेळेला वाईट वाटलं, राग आला, परंतु आज ज्या वेळेला सगळ्या बाजू समोर दिसायला लागले त्याच्यानंतर रा योगेश कदम यांनी जे वक्तव्य केलं ते विचारपूर्वक केलं असावं असं आता वाटायला लागले. महत्त्वाचा विषय असा आहे की आरोपीच्या वकिलाकडनं धक्कादायक खुलासे असे करण्यात आलेले आहेत की ती तरुणी आणि आरोपी गेल्या एक महिन्यापासून एकमेकांना ओळखत होते आणि त्या आरोपींनी कुठल्याही प्रकारची जबरदस्ती त्या तरुणीवरती केली नाही आहे, ती एकमेकांच्या संगनमताने तो त्यांचा त्या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. आणि त्याच्यानंतर अगोदर आरोपी निघून येतो बाहेर, त्याच्यानंतर ती तरुणी बाहेर येते. आणि जर असं काही घडलं असतं, आपण समजा की योगेश कदमांचं जसं म्हणणं आहे की ती तरुणी ओरडली का नाही, तर पोलिसांकडनं असं सांगण्यात आलं की तरुणीला कदा कदाचित भीती असेल की हा मला मी ओरडले तर मारून वगैरे टाकेल, परंतु ज्यावेळेला हा मुलगा निघून जातो त्याच्या वेळेला ती दोन मिनिटानंतर ती मुलगी बाहेर पडते. त्याच्यानंतर तिचं पहिलं काम होतं की जे काही तिथले व्यवस्थापन आहे त्यांना जाऊन भेटावं. शंभर नंबर कॉल आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ती मुलगी सव्वीस वर्षाची आहे आणि ती पुण्यामध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये शिक्षण घेते, सॉरी जॉब करते. ह्याचा अर्थ ती मॅच्युअर पण आहे. आणि शंभर नंबर कॉल करून ही सगळी धक्कादायक घटनाक्रम सांगितला असता किंवा swarget स्टेशन जवळजवळ तीस चाळीस मीटरच्या अंतरावरती swarget पोलीस स्टेशन देखील आहे, त्या ठिकाणी ती न जाता ती डायरेक्ट गावी जाणाऱ्या बसमध्ये चढली आणि त्याच्यानंतर तिनं एका मित्राशी हे सगळं शेअर केलं. त्याच्यानंतर मित्रांनी फोर्स केला आणि त्याच्यानंतर त्या मुलीनी त्या ठिकाणी जाऊन पुन्हा तक्रार केली. अशा सगळा हा प्रकारचा घटनाक्रम आहे. आता त्याच्यामध्ये असं एक बोललं जात होतं की आरोपी मग पळाला का, आरोपीनं जर काय असं केलं नाही तर बघा सव्वीस तारखेच्या पहाटेची ही घटना आहे आणि सव्वीस तारखेच्या दुपारपर्यंत हा पूर्ण बातमी पूर्ण राज्यामध्ये पसरली. आणि मला वाटतंय की सत्तावीस तारखेला, आज अठ्ठावीस आहे, काल आहे, काल पूर्ण चॅनल्सवरती आणि सव्वीस तारखेलाच ॲक्च्युली चॅनल संध्याकाळी वगैरे सगळ्या चॅनलवरती त्याचा फोटो, datta gadeचा फोटो आणि सगळ्या गोष्टी ह्या पसरल्या होत्या. आता सामान्य माणूस असला ना तर कुठल्याही गोष्टीमध्ये जर त्याचा फोटो आणि नाव जर व्हायरल झालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये न्यूजवरती त्याच्या स त्याच्या संदर्भात सगळ्या गोष्टी बोलल्या जात आहेत, तर तो साहजिक आहे की घाबरला असेल आणि घाबरल्यामुळं तो पळून गेला. पळून गेला म्हणण्यापेक्षा लपायचा त्यांनी प्रयत्न केला असं त्याच्या वकिलांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच वकिलांचं असं म्हणणं आहे की त्याला जर पळायचं असतं तर तो हे सगळ्या घटना घडल्यानंतर तो गावी स्वतःच्या निघून गेला नसता. तो तरुण गावी गेला आहे, त्याने जेवण जेवलेलं आहे, मस्त घरातले एक दोन कामं केलेले आहेत आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला दुपारपर्यंत ह्या सगळ्या टी व्हीवरती बातम्या पसरल्या आणि यायला लागल्या त्याच्यानंतर मग तो लपायचा त्यांनी प्रयत्न केला आणि मग तो एका ऊसाच्या शेतामध्ये जाऊन लपला, तिथेच त्यांनी स्वतःला सरेंडर केलं असं वकिलांचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांनी ड्रोननी पोलिसांनी पकडलंच होतं, परंतु नंतर त्यांनी सरेंडर देखील केलं. आणि ज्या वेळेला तो एका नातेवाईकाच्या घरी तहान लागली आणि भूक लागली म्हणून जेवण आणि पाणी घ्यायला गेला तर त्यावेळेला त्यांनी त्या नातेवाईकांच्या घरी बोलून देखील दाखवलं होतं की मला सरेंडर करायचं आहे, मला जे काय माझ्याकडनं घडलं आहे त्याची मला पश्चाताप होतोय आणि मला सरेंडर करायचं आहे पोलिसांना, असं बोलून तो जेवण आणि पाणी घेऊन तो तिथून फरार झाला होता. म्हणजे तो पळून लपून बसला तिथून परत जाऊन. आता या सगळ्या प्रकरणामध्ये वेगवेगळे अँगल समोर यायला लागलेत. आता जोपर्यंत त्याचं मेडिकल टेस्ट होत नाही आहे, सगळं त्याचा डाटा चेक केला जात नाही आहे, जोपर्यंत त्यांचं एक महिन्यापूर्वीचं जर संभाषण असेल तर ते जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आपण काय बोलू शकत नाही या सगळ्या गोष्टीवरती. पण जर अशा प्रकारची काय घटना असेल, कारण त्या बसमध्ये घडलेली ही काय पहिली घटना नाही आहे, फक्त ही पहिली घटना मीडियावरती आली, पोलीस स्टेशनला गेली, त्याच्यानंतर हे सगळं समोर आलं. परंतु त्या बसमधली जर काही परिस्थिती बघितली आपण तर त्या बसमध्ये वसंत मोरे यांनी जसं सांगितलं आणि मीडियाने देखील त्या पद्धतीने जसं दाखवलं, प्रचंड प्रमाणात कंडोमची पाकिटं होती, साड्यांची सगळी वस्त्र होती, त्या ठिकाणी चादर देखील होती, बा दारूच्या बाटल्या देखील होत्या. याचा अर्थ असा होतो की त्या बसमध्ये या अगोदर देखील अशा प्रकारच्या सर्रास गोष्टी त्या ठिकाणी त्या सुरक्षा रक्षकांच्या सहमतीने म्हणा किंवा swarget बस व्यवस्थापकाच्या सहमतीने किंवा त्या ठिकाणी असलेल्या swarget पोलीस स्टेशन यांच्या सहमतीने त्या सगळ्या ठिकाणी धंदा हा चालू होता असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं datta gade आता हा आरोपी आहे का, म्हणजे त्याला फाशी होणार का त्याला जामीन मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी बघणं फार महत्त्वाचं आहे. आता त्याला आज जी बारा मार्चपर्यंत जी काही कस्टडी भेटलेली ते पाठीमागच्या गुन्ह्यांमध्ये भेटलेली आणि आत्ताच्या गुन्ह्यामध्ये त्याचं मेडिकल टेस्ट करायचं आहे आणि त्याच्याकडनं तो ड्रेस, कपड्याचा शर्ट आणि मोबाईल ह्या दोन गोष्टी जप्त करायच्या म्हणून पोलिसांकडनं त्याची मागणी कोर्टाकडे केली होती. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एक प्रचंड गोष्ट समोर येते की या सगळ्या गोष्टीमध्ये खरं चुकलं आहे कोणाचं. सगळ्यात महत्त्वाचं जर ही घटना चुकी म्हणजे घडली असेल खरं तर हे अत्यंत चुकीचं आहे आणि ती शिक्षा आरोपीला झाली पाहिजे. पण दुसरी गोष्ट, जर अशा प्रकारचं कुठलीही घटना घडली नसेल आणि ह्या दोघांच्या संगनमताने जर ह्या गोष्टी घडल्या असतील तर आरोपी हा आरोपी होत नाही आहे. हां, आता त्या ठिकाणी बसचं लॉजिंग केलं म्हणून त्या बसवाल्यांवरती, त्या सुरक्षा रक्षकांवरती आणि बाकी सगळ्यांवरती एक गुन्हे दाखल होतील, त्या कारवाई होतील, त्याच्यामध्ये ते मुलगी देखील सामील असू शकते. पण आत्ता सध्या हे बोलणं फार कठीण आहे आणि जोपर्यंत पोलिसांकडनं ठोस पुरावे काही येत नाही आहेत तोपर्यंत हे बघणं फार फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. जर या ठिकाणी निवडणुका वगैरे असत्या तर कदाचित त्या datta gadeचा एन्काउंटर देखील झाला असता, जसा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला असता म्हणून तसा. पण एक गोष्ट मात्र मला ह्या सगळ्या प्रकरणात जाणवली आणि ती मला तुम्हाला गांभीर्यानं सांगावीशी वाटते की पुणे पोलिसांना हॅट्सऑफ आहे, भले कुठल्याही गोष्टीमुळे. खरं तर पुण्याचं गुन्हेगारी पार्श्वभूमी बघितलं बघितलं आणि बघितलं तर पुणे पोलिसांचं खूप मोठं अपयश आहे हे आपण बोलू शकतो. परंतु कालची घटना आणि कालच्या घटनेनंतर ज्या पद्धतीनं आक्रमक होऊन पुणे पोलिसांनी आरोपीला पकडलं, आपण आत्तापर्यंत आरोपीच बोलूया कारण अजूनपर्यंत प्रूफ काही समोर आले नाही आहेत की ते दोघं संगनमताने झाले असं. त्यामुळे ज्या पद्धतीनं आक्रमक पद्धतीने आरोपीला पकडलं सत्तर तासाच्या आतमध्ये, हे खरं तर बीड पोलिसांसाठी सगळ्यात मोठी सीख आहे. शिकायला पाहिजे या सगळ्या गोष्टीतून आणि त्या कृष्णा आंधळेला पट पकडलं पाहिजे. खरं तर माझं पहिल्या दिवसापासून हेच म्हणणं आहे की पोलिसांचा या सगळ्या प्रकरणामध्ये काहीही दोष नाही आहे, दोष आहे तो राजकारणी लोकांचा. ह्या राजकारणी लोकांनी आदेश दिलेले आहेत, कशा प्रकारे आदेश दिलेले आहेत मी तुम्हाला त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेन की कशा प्रकारे वाल्मिक कराडला पोलीस कस्टडीमध्ये V V I P treatment मिळते. व्ही आय पी नाही आहे, व्ही व्ही आय पी. कारण हे dhananjay deshmukh जे santosh Deshmukhांचे भाऊ यांनी आरोप केलेले आहेत की जर तुम्हाला इतकीच ट्रीटमेंट द्यायची आहे तर त्या आरोपींना एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलला नेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला पण पोलीस प्रशासनाला आणि जेल प्रशासनाला त्या सगळ्या गोष्टींचा त्रास होणार नाही. प्रचंड गंभीर हा विषय, तुम्हाला एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा विषय आपण सविस्तर चर्चा करू. परंतु पुण्यातला घडलेला घटना हा डोकं चक्रावणारा हा विषय, त्याच्यामुळे जोपर्यंत ठोस पुरावे येत नाहीये तोपर्यंत या गोष्टीवरती बोलणं फार अवघड होऊन जाईल. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, खरंच त्या दोघांच्या संगनमताने सगळं झालं असेल का? आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठा दोषी कोण आहे, चूक कोणाची आहे? त्या बस प्रशासनाची चूक आहे ज्या बसला लॉजिंगचं स्वरूप दिलं गेलं, का datta gadeची चूक आहे, का त्या तरुणीची चूक आहे, का पोलिसांची चूक आहे? नक्की तुम्हाला कोणाची चूक वाटते ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.